हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. सगळ्यांना दिवस आनंदात जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते. काल पण मी एक व्हिडिओ टाकला आहे. आता सगळ्यांनी माझा असा ब्लॉग बघत जा. आता मी सकाळ झालेली आहे, आता सुरुवात केली, आंघोळ झाली, तर म्हटलं चहा घेते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दिवसभर मी काय करते असं घरामध्ये वगैरे असं तुम्ही बघत जा आणि थोडा मला प्रतिसाद द्या. तर riyanshi गेले क्लासला, मग ते आल्यानंतर मी तिची स्कूलची तयारी करताना दाखवेन असं म्हटलं. मला पण तुम्ही प्रतिसाद द्या आणि मला जमेल असं. माझं नवीन आहे, मला काय एवढं ब्लॉग कसा एवढा करायचा तेवढं काय मला समजत नाही, पण मी करेन असं. चहा घेते आता आणि मग कामाला सुरुवात करते. आंघोळ बिंघोळ झालेली आहे, म्हटलं नंतरच कामाला सुरुवात करूया चहापासूनच. मस्तपैकी चहा घ्यायचा, त्यांना दिला, मग कचरा बिचरा सगळं करते. पहिले आंघोळ केली, riyanshiची पहिले आंघोळ झाली, कारण काय तिला क्लासला जायचं तर तिचे पप्पा घेऊन गेले. माझा हाच रुटीन असतो फार घरात, म्हणजे हे करा ते करा ते करा एवढंच, बाकी कुठे मी बाहेर जातच नाही. तर आपण आपला असाच माझा व्हिडिओ बघत बस, छोटे छोटे असे म्हणजे हे मी सुरुवात करते. मग मला जसं जमेल जमेल तसं मी टाकेन. तर मी आता एवढंच हे करते, मग मी काय करते ते दाखवेन तुम्हाला. हाय हॅलो, आता संध्याकाळचे ना 5:45 झालेत. हे बघा riyanshi आता स्कूलमधून आली, 11:40ला बस आलेली, आता 5:45ला बस आली परत. मग तू बाबू हाय कर, अशी कंटाळून आली एकदम.
हाय.
आता तिला नाश्त्याचं काहीतरी पाहिजे, आता बघते काय करायचं ते.
आई मम्मा सोबत मी मॅगी खाईल.
ती बोलते मी मम्मा येणार लवकर, मग मॅगी खाईल. त्यांना असं काय हे नको, त्यांना मॅगी कुठे काय कुठे काय. तरी आम्ही आताशी मॅगी कमीच केली, भरतच नाही सामानात. त्या दिवशी मी मुद्दा 2 आणल्या होत्या, अगदीच काय नसेल तर मॅगी आपली द्यायची असं. तिला मॅगीचा खूप शौक आहे. मध्ये मध्ये सापच आम्ही बंद केलं होतं, कारण काय चांगली नाही मॅगी पण. त्याच्यापेक्षा एक चपाती खाल्लेली परवडेल. हो ना riyanshi? <laughs> riyanshiला चपाती बोलल्यानंतर एकदम हे होतं असं. तर मी म्हटलं जाऊ दे, तिथं आली तर स्कूलमधून म्हटलं ह्याचा पण व्हिडिओ पण काढते आणि दाखवते पण. riyanshi आता आली आणि ना मी ना घावण्याचं पीठ भिजवणार आहे, तर तिला घावणे करून देणार आहे तांदळाचे. तर ती बोलते मी बिलकुल खाणार नाही, मी भिडं ठेवले आणि ते तांदळाचं पीठ भिजवलेलं, तर ती बोलते बिलकुल खाणार नाही. बघा असं आपण मीठ टाकून तांदळाचं पीठ भिजवतात ना, तसं भिजवलेलं. तर म्हटलं असं करते, तर ती बोलते मी बिलकुल खाणार नाही. त्यांना असं बाहेरचं द्या मग खातील.
असं मी बिडस हे करत ठेवले. असं तापलं की आपण त्याच्यावर टाकायचे. हे कसं तुम्ही सॉसबरोबर खा, नाही तर दुधाबरोबर खा किंवा एखादी चहा बनवा तरी बरं वाटतं. पण मुलांना तसं नको आहे ना, म्हणून ते बोलते मी बिलकुल खाणार नाही. परत करणार काय नाश्ता संध्याकाळचा आता, म्हणून. riyanshi खाणार की नाही? ती बोलते करूच नको, मी खाणारच नाही. आणि मी एवढं पीठ भिजवून ठेवलं आहे बघा इथे टोपात. आता मी हे काय करणार? करणार म्हणा, कोण नाही केलं तर कोण नाही कोणतरी खातील खातील. ह्याच्यात ना फक्त तांदळाचं पीठ आणि मीठ आहे, असं बाकी काही नाही. त्याच्यामध्ये पण छान होतात असे घावणे. तर मी ते टाकते अशी घावणे, ती नकोच बोलते. काय करायचं? ए टीव्हीचा आवाज कमी कर. आल्यानंतर फक्त लगेच टीव्ही. असं तापलं काय बघते, तर तापलं नाही ना तर चांगलं होत नाही. हे बघा असं असं थोडंसं शिंपडून बघायचं. म्हटलं तिला नाश्त्याला होऊन जाईल, संध्याकाळचा तरी नाश्ता काय द्यायचा, म्हणून म्हटलं संध्याकाळचं होऊन जाईल. तर नाही बोलते, खाईल तरी पण तसे. असं टोमॅटो सॉस नाही, शेजवान चटणीबरोबर खाते ती. तर आपलं चांगलं ना भिडं तापवून घ्यायचं. आणि ह्याची रेसिपी मी ह्याच्यामध्ये आता करणारच आहे, शशिकला किचनमध्ये मी टाकणार आहे. आणि पहिली पण एक टाकलेली आहे घावण्यांची रेसिपी, तुम्ही तिथे जाऊन बघा. हां, हे बघा असं घ्यायचं, असं हलकंसं टाकायचं आणि याला ना सुकल्याशिवाय असं पलटायचंच नाही. इथे थोडं जाड झालं, मग आपण असं पलटी करायचं आहे. बघा असा हा सुकल्याशिवाय पलटायचाच नसतो आणि त्याला असं पलटी नाही करायचं, एका बाजूने शेकवायचा असतो, तो आपणच निघतो. म्हणजे करून बघते होत आहेत का, हिला तर नको आहे असं. चला riyanshiचं ते बघते आणि मग ते संध्याकाळचा स्वयंपाकाचं मी बघते आता. चला बाय बाय. आता इथेच मी हे एंडिंग करते. मला कसं वाटलं माझा व्हिडिओ, तुम्ही ब्लॉग कसा वाटला तो मला सांगा. आणि घावणे करून घेते. आणि माझी घावण्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर शशिकला किचनमध्ये बघा. हां, मी आता रेसिपी टाकले आणि ह्याच्या आधी पण मी टाकलेली आहे, तिला पण चांगला प्रतिसाद मिळाला आहे, तर तुम्ही तिथे पण बघा. चला बाय बाय.